उन्हाळ्याचे दिवस होते. सगळीकडे कडक रणरणतं ऊन तापलेलं होतं. जंगलामधल्या ओढ्याचं आणि डबक्यामधलं पाणी पार आटून गेलं होतं. पाण्याच्या शोधात सगळे प्राणी आजूबाजूच्या गावाकडे येऊ लागले. यामध्ये होता एक सिंह आणि एक होता डुक्कर. त्यांना समोरच एक विहीर दिसली. दोघेही विहिरीजवळ आले. ती विहीर खूपच लहान होती. दोघांनी विहिरीत डोकावून पाहिलं. विहिरीत थोडंसंच पाणी होतं. दोघेही खूपच तहानलेले होते. त्यातून दोघांनी वादविवाद सुरू केला. अगोदर पाणी कोण पिणार? सिंह म्हणाला, मी या संपूर्ण जंगलाचा राजा आहे. जंगलातील प्रत्येक गोष्टीवर माझा पहिला हक्क आहे. जंगलामध्ये फक्त माझाच राज चालतो. यावर डुक्कर म्हणाले, तहान दोघांनाही लागलेली आहे. राजाची तहान आणि प्रजेची तहान असं काही नाही. मीच अगोदर विहीर शोधली तर पाण्यावर माझा पहिला हक्क राहणार ना? ते दोघेही भांडू लागले. एक दुसऱ्यावर ते धावून गेले, तुटून पडले. सिंह प्रहार करणार तोच त्याचं लक्ष आकाशाकडे गेलं. तो म्हणाला, ते आकाशात गिधाड बघ कसे भक्ष्याच्या शोधात गिरट्या घालत आहे. आपण जर भांडू लागलो तर ते टपलेलंच आहे. जो हरेल त्याचा फडशा पाडण्यासाठी गिधाडांना आयती संधी मिळेल. महाराज, यावर माझी नम्र सूचना आहे. डुक्कर म्हणाले, आपण भांडणातून मार्ग काढू. तहानेसाठी शत्रुत्व वाढवण्यापेक्षा आपला मार्ग निवडू. नाहीतर आपण त्या गिधाडाच्या अन्नाची मेजवानी बनू. सिंह म्हणाला, तुझा समजुतीचा मार्ग मलाही मान्य आहे. आपलं दोघांचं संकट एकच आहे. आपले छोटे छोटे मतभेद विसरून आपण एकोप्यानं त्याला तोंड देऊया. यातच आपल्या दोघांचंही भलं आहे. सतत छोट्या मोठ्या गोष्टीत विरोध करण्यापेक्षा समोपचाराने तडजोड करणं कधीही चांगलं असतं.